Hello friends, good afternoon. तर आता ईशींच्या स्कूलमधून आली मी आणि फ्रेश वगैरे झाली. तर आता डायरेक्ट लंच बनवते. तर मिस्टरांनी आणि ईशींनी बर्गर खाल्लेला, पण बर्गरने काही पोट तेवढं काही भरलेलं नाही. जे जे घरचं जेवण असते त्याच्यानेच जेवढं चांगलं पोट भरते तेवढंसं बाहेरचं एक बर्गर खाऊन काही पोट भरत नाही. तर आज लंचमध्ये मी झटपट होणारी आणि टेस्टी अशातनंच काही बनवत आहे. तर मिस्टरांना पाठवलं आहे अंडे आणायसाठी, कारण अंडे वगैरे माझ्या घरी होतेच नाही. तर त्याच्यामुळे ते विचार केला की आज anda bhurji बनवते आणि चपात्या. तर हे अंडे आणायसाठी गेले तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते आणि मग तुमच्यासोबत मी कशा पद्धतीने अंड्याची भाजी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करेल. झटपट होते आणि खूप छान वाटते खायला. तर ॲक्च्युली इवांशीसाठी खिचडी बनवलेली, तर इथे कुकरमध्ये दिसत असेल इवांशीचं फूड आहे रेडी. तर आता आमच्यासाठी बनवते. तर चला तोपर्यंत चपात्या बनवून घेते मी.
तर एक साईडने चपात्या बनवल्या आणि दुसऱ्या साईडने मी अंडे ठेवलेले होते बॉईल करायसाठी. तर हे अंडे छान बॉईल झालेले आणि थंडे पण झाले. तर आता ना वरचं हे साल आहे हे काढून घेत आहे. तर फ्रेंड्स, सहा अंड्याची मी भुर्जी बनवत आहे. तर त्यामधले दोन जे अंडे आहेत हे मी बॉईल केलेले होते. तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही तीन अंडे पण बॉईल करू शकता आणि तीन कच्चे ठेव ठेवू शकता. तर मी दोनच बॉईल केलेले आणि चार जे आहेत ते कच्चे ठेवलेले आहेत. त्यानंतर अंड्याचा जो येलो भाग आहे तो काढून घेतलेला आणि अशा प्रकारे छोटे छोटे मी पीसेस बनवत आहे. तर भुर्जीमध्ये जेव्हा असे बॉईल केलेले अंडे येतात ना तेव्हा खाताना खूपच छान वाटतं. तर आपण याला थोडं हलकंसं फ्राय करून घेऊया, म्हणजे खायच्या वेळेस छान वाटतात. तर अंडे मी कट केलेत आणि थोडी हॉलमध्ये आली, कारण हिच्याकडे खूप लक्ष देत राहावं लागते ना की हे काय करत आहे. एकटं मी हिला सोडू नाही शकत, तर काम करता करता मला बरेचदा येऊन बघावं लागते. तर ही इथे खेळत आहे, हिच्याकडे लक्ष नाही दिलं तर ही जास्तीचे कामं करून ठेवते, तर त्याच्यामुळे येऊन बघत राहावं लागते. कारण काल काय ना तिने दूध पूर्ण बेडवरती सांडून ठेवलेलं होतं, लक्ष नव्हतं माझं तर. आणि बाहेर ऊन पण आहे आणि आतमध्ये खूप गरम होत आहे. किचनमध्ये तर खूपच जास्त होत असते मला गरम. तर आता anda bhurji बनवूया. तर मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तेल टाकलेलं आणि दोन अंडे टाकलेले आहे, कच्चे अंडे. तर ॲक्च्युली इथे आधी मला बॉईल केलेले अंडे टाकायचे होते, पण तवा हा कसा ना सपाट असल्यामुळे ऑइल सांडत होतं बाहेर, तर त्याच्यामुळे हे अंडे मी असे टाकून दिले. तर तुम्ही जेव्हा पण बनवाल तर आधी बॉईल केलेले अंडे टाकायचे आणि हलकंसं ब्राऊन होतपर्यंत पकू द्यायचं आहे. तर आधी मी हे अंडे टाकून याची भुर्जी बनवून घेतलेली आणि आता टाकत आहे बॉईल अंडे. तर आता थोडा वेळ चांगलं मला पकू द्यावं लागेल, जोपर्यंत बॉईल केलेले अंडे हलकेसे ब्राऊन होत नाही तोपर्यंत. म्हणजे ना वरचं कवर थोडं हार्ड झालं पाहिजे, म्हणजे खाताना खूप छान वाटते. तर हे छान झालेले आहेत. तर आता मी याला प्लेटमध्ये काढून घेते. तर एक काम झालं की हिवांशीला बघायसाठी ईशिन काय करत आहे बघायसाठी मला येऊन पाहत राहावं लागते. तर ईशिन इथे बसलेला आहे. तर परत त्याच तव्यावरती मी थोडं ऑइल टाकलेलं आणि जिरं टाकलेलं. तर जिरं थोडं ब्राऊन झालं की यामध्ये कांदे टाकत आहे. तर इथे मी दोन कांदे घेतलेले मीडियम साईजचे आणि एकदम बारीक कट केले. त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली, गोडनिंबाचा पाला टाकलेला ज्याला कढीपत्ता म्हणतात, त्याच्यानंतर लसूण टाकलेलं. आता हे छान होऊ द्यायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट झाले की मग टमाटर टाकायचं. तर इथे मी दोन टमाटर घेतलेले जे छोटे छोटेच होते साईज, छोट्या साईजचे, आणि थोडासा पातीचा कांदा पण यामध्ये टाकून दिलेला. तर तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही मॅशरने मॅश करू शकता, नाही तर अशा प्रकारे मी जशी करत आहे चमच्याच्या सहाय्याने तसं तुम्ही करू शकता. म्हणजे एकदम ना छान असे मॅश झाले पाहिजे. त्यानंतर मी तिखट टाकलेलं एक चम्मच, हळद टाकलेली आणि मीठ टाकलेलं. तर परत आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि टमाटर छान सॉफ्ट झाले. आता यामध्ये मी टाकत आहे anda bhurji आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल तर वरून तुम्ही निंबू पण पिळू शकता. आणि यामध्ये आता जे अंड्याचा जो येल्लो पार्ट होता तो पण यामध्ये ॲड केलेला. तुम्हाला जर नसेल आवडत येल्लो पार्ट तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण मला आवडते तर त्याच्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेला आणि छान आता मिक्स करून घेत आहे. तर ही anda bhurji ना झटपट होते आणि खायला पण खूप टेस्टी वाटते. तर आम्ही आता स्कूलमधून आल्यानंतर ना खूप जास्त भूक लागलेली होती, वेळ खूप जास्त झालेला होता ना, तर त्याच्यामुळे मग असं कधी घाई गडबड असली ना तर मग anda bhurji बेस्ट असते. चपाती छान गरम गरम आणि anda bhurji खूप छान वाटते. तर आता वरून मी हिरवा पातीचा कांदा टाकलेला, तुम्हाला जर वाटत असेल तर कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता. तर anda bhurji झालेली आहे, गॅसची फ्लेम मी बंद केलेली आणि बाउलमध्ये काढत आहे मी भाजी. तर ही बघा anda bhurji रेडी झालेली आहे आणि आता ईशिनला जेवण देते, त्याला खूप जोरात भूक लागलेली आहे.
आणि वरून गरमी खूप जास्त होत आहे, तर त्याच्यामुळे किचनमध्ये राहणं मुश्किल होऊन राहिलं माझं. किचनमध्ये फॅन आहे पण ऑन नाही करू शकत. तर इशींची थाली रेडी झालेली आहे आणि मी पण थोडंसं टेस्ट करून पाहते की भाजी कशी झाली. तशी ही भाजी चांगलीच वाटते खायला, छान वाटते. आणि वरून अजून निंबू पिळलं ना तर अजूनच मस्त. तर या फ्रेंड्स, तुम्ही पण जेवायला. आता मी पण जाते जेवण करायसाठी.
कारनामे.
तर बघा हिचे कारनामे. तिला माहिती आहे इथे आपण फसलो तर निघता येत नाही, पण तिनं जाणून बुजून तशीच होते. त्याच्यामध्ये आपले दोन्ही पाय टाकून देते आणि तिथे जाऊन उभे राहते आणि मग रडणं चालू करते. आणि ड्रामा करण्यात तर खूपच हुशार पोरगी.